नमस्कार. अनेकदा असं होतं ना की ऐन वेळेवर आधारचा OTP येत नाही आणि बँकेचं महत्त्वाचं काम अडकून पडतं. पण आता काळजी करायचं काहीच कारण नाहीये, कारण मोबाईल नंबर अपडेट करण्याची जी डोकेदुखी होती ना, ती आता कायमची संपणार आहे. चला तर UIDAIने केलेल्या या मोठ्या घोषणेबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, हेच तर होतं. ऐन महत्वाच्या कामाच्या वेळी आधारचा OTP येत नाही आणि आपलं काम तिथेच थांबतं, बरोबर ना? मग ते बँकेचं काम असो किंवा कुठल्या सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असो, मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर मोठी अडचण होते. पण थांबा, आता यावर एक जबरदस्त उपाय आलेला आहे.
तर ही मोठी घोषणा कोणी केली आहे? ही घोषणा केली आहे Unique Identification Authority of India, म्हणजेच आपल्या सर्वांच्या परिचयाची UIDAI. हो, ही तीच संस्था आहे जी आपलं आधार कार्ड सांभाळते आणि त्यांनी आता सर्वसामान्य नागरिकांची सोय लक्षात घेऊन एक खूप मोठा निर्णय घेतलाय.
आणि तो निर्णय म्हणजे UIDAIने सुरू केली आहे कुठेही कधीही मोबाईल नंबर अपडेट सेवा. हो, अगदी बरोबर ऐकलं. Anytime anywhere. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आता आधार केंद्रावर जाऊन रांगा लावण्याची किंवा हेलपाटे मारण्याची अजिबात गरज पडणार नाही.
बरं, मग ही सेवा कधीपासून सुरू होणार? तर ही नवीन आणि अत्यंत उपयुक्त सेवा 28 जानेवारी 2026 पासून संपूर्ण भारतात सुरू होणार आहे. आणि यात एक विशेष गोष्ट आहे, माहितीये? ह्याच दिवशी UIDAIचा स्थापना दिवस असतो आणि ह्याच खास दिवसाचं औचित्य साधून ही सेवा सर्व नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे.
पण UIDAIने हे का केलं? यामागचा उद्देश काय असेल? तो अगदी स्पष्ट आहे. त्यांना आधारशी संबंधित ज्या काही सेवा आहेत त्या नागरिकांसाठी अधिक सोयीस्कर आणि एकदम सहज उपलब्ध करून द्यायच्या आहेत. म्हणजे लोकांना जो त्रास होतो तो कमी करायचा, हेच यामागचं मुख्य ध्येय आहे.
ठीक आहे, हे सगळं तर छान आहे, पण एक मिनिट थांबा. आधारला मोबाईल नंबर लिंक असणं इतकं महत्त्वाचं का असतं? अनेकांना हा प्रश्न पडतो, नाही का? चला तर मग पटकन बघूया की एक अपडेटेड मोबाईल नंबर आपली किती कामं सोपी करतो.
जरा विचार करा, जर आपला मोबाईल नंबर आधारशी जोडलेला नसेल तर काय काय होतं? बँकेची सगळी ऑनलाईन कामं थांबतात. सरकारकडून मिळणारी सबसिडी असो किंवा इतर योजनांचा लाभ, तो मिळण्यात अडचण येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, OTP. या OTP शिवाय कोणतंही ऑनलाईन व्हेरिफिकेशन करणं शक्यच होत नाही. म्हणूनच मोबाईल नंबर अपडेटेड असणं हे खूप म्हणजे खूपच गरजेचं आहे.
ओके, तर मग आता ह्या नवीन सेवेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. म्हणजे यातून सर्वसामान्य नागरिकांना नेमका फायदा तरी काय होणार आहे?
फरक तर अगदी डोळ्यासमोर आहे. बघा, आधीची पद्धत काय होती? रांगेत उभं राहा, वेळ घालवा, पैसे खर्च करून आधार केंद्रावर जा. एक मोठं काम होतं ते. पण आता घरबसल्या किंवा आपण कुठेही असू तिथून हे काम करता येणार आहे. यामुळे वेळ आणि पैशाची तर बचत होईलच, पण आधार केंद्रांवर अवलंबून राहण्याची गरजच उरणार नाही.
आणि विचार करा, याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होणार आहे? तर आपल्या घरातल्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना आधार केंद्रापर्यंत जाणं खरंच खूप कठीण जातं. मग जे लोक दुर्गम किंवा ग्रामीण भागात राहतात त्यांच्यासाठी तर ही सेवा म्हणजे एक वरदानच ठरेल. आणि हो, जे सर्वजण डिजिटल सेवा वापरतात त्यांच्यासाठी तर हे खूपच सोयीचं होणार आहे.
एक मिनिट, जर ही माहिती आत्तापर्यंत उपयुक्त वाटली असेल तर पटकन या माहितीला एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबांसोबत शेअर करा आणि हो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी मराठी विश्व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला आता पुढे जाऊया. आता बघूया की एक नागरिक म्हणून आपण या सेवेचा वापर नक्की कसा करू शकतो आणि ही प्रक्रिया खरंच किती सोपी असणार आहे. तर बघा, या नवीन सुविधेसाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका असणार आहे ती आधारच्या अधिकृत मोबाईल ॲपची. हो, याच ॲपच्या माध्यमातून आपण आपला मोबाईल नंबर अपडेट करू शकणार आहोत.
आणि हे ॲप कुठे मिळेल? तर हे अधिकृत आणि पूर्णपणे सुरक्षित ॲप गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरवर सहज उपलब्ध आहे. तिथून डाउनलोड करता येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी अधिकृत ॲपच वापरायचं.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यावर एकदा पटकन नजर टाकूया, म्हणजे महत्त्वाचे मुद्दे आपल्या कायम लक्षात राहतील.
तर लक्षात ठेवण्यासारख्या तीन सोप्या गोष्टी आहेत. एक, UIDAIने नवीन कुठेही कधीही मोबाईल नंबर अपडेट सेवा जाहीर केली आहे. दोन, ही सेवा 28 जानेवारी 2026 पासून सुरू होईल. आणि तीन, ही सुविधा वापरण्यासाठी आपल्याला आधारचं मोबाईल ॲप डाउनलोड करावं लागेल. आहे की नाही एकदम सोपं?
तर मग आता एक प्रश्न खास आपल्या सगळ्यांसाठी. या नवीन सुविधेमुळे आपलं असं कोणतं काम आहे जे आता खूप सोपं होणार आहे? बँकेचं काम, सरकारी योजनेचं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे अनुभव ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
आणि हो, जाता जाता एक आठवण, अशाच उपयुक्त सरकारी योजना आणि महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी जाणून घेण्यासाठी मराठी विश्व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या माहितीपूर्ण भागात. धन्यवाद.